हीच निज बोध पूर्वापार सनातन पद तिन्ही स्वयं रूप सिद्ध. गेल्यावर मग पुन्हा ते ते येणे नाही. नमो देव वंदे स्वयं प्रकाशवंत पाही. त्यांना सांगितलं की 81 कोटी 1.25 लक्ष 10 दैवत आहेत आणि त्या 10 दैवतेचा निर्माण करणारा गुरु महाराज त्या शुद्ध लक्षण शिखरावर राहतो. त्या संस्कृत भाषेमधून सांगितलं. पण महाप्रलय काळी पिंड ब्रह्मांड नाचे, महाप्रलय, नित्यप्रलय, निमिष प्रलय, गायत्री प्रलय, ब्रह्म प्रलय, या प्रलयामध्ये सर्वांचा नाश होईल, पण त्या 3 पदाचा अजिबात नाश नाही. म्हणून त्रिपदा नाम विधी श्रेष्ठ पूर्ण पद तत्र यत्र मणिरत्न, अशा प्रकारे महाराजांचा जय जयकार त्या काशीत झाला. आणि मग तेव्हा बापूजी पाटलांनी उठून सांगितलं की परज्ञान कशाला म्हणतात. तेव्हा त्या ठिकाणी तेव्हापासून बाळगीर महाराजांचा जय जयकार झाला. आणि बाळगीर महाराज पुन्हा जे असणारे काशीतून आले आणि पुढे जे आहे ते त्यांचे खूप काही चमत्कार आयुष्यामध्ये आहेत. आता या ठिकाणी 3 वाजत आहेत, 3:30 वाजता आपल्या आता या ठिकाणी मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि तुम्ही त्या मंदिराचा आराखडा पाहिला असाल की मंदिर कसं बांधायचं. तर ज्याप्रमाणे अयोध्येचं मंदिर झालेलं आहे त्याच मंदिरासारखी ह्या मंदिराची रचना आहे. आणि म्हणून इथं मंदिर झाल्यानंतर आता भक्त समुदाय इथं निश्चितच येणार. त्यासाठी भक्तांची गैरसोय होऊ नये, साधू संतांची गैरसोय होऊ नये, म्हणून संत निवास आणि भक्त निवास या ठिकाणी महाराजांनी बांधण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून आज त्या संत निवास भूमिपूजनानिमित्त 1028 सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज जीवनचरित्र ग्रंथाचं साखळी पारायण अख्ख्या नांदेड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आज माझ्या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामधून आलेले माझे सर्व दत्तभक्त, माझ्या सर्व मायमावल्या या ठिकाणी आलेले आहेत आणि मोठ्या आदरानं प्रेमानं जवळपास 3 तास झाले या ठिकाणी एका ठिकाणी बसलेले आहेत आणि इथं बसून सर्वांचं सामूहिक पारायण या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून सर्व भक्त मंडळी या ठिकाणी येऊन सामूहिक पारायण करून सर्व साधू संत महात्म्यांचं जे आहे ते मन प्रसन्न केलेलं आहे. आणि असंच सहकार्य करा गुरु महाराजांना. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्याप्रमाणे शिर्डीचे साईबाबा प्रसिद्ध होऊ शकतात, गजानन बाबा प्रसिद्ध होऊ शकतात, स्वामी समर्थ प्रसिद्ध होऊ शकतात, तसे आमचे बाळगीर महाराज का प्रसिद्ध होऊ शकत नाहीत? म्हणून महाराजांनी संकल्प केला की आमच्या महाराजांच्या ह्या जीवनचरित्रावर एक चित्रपट काढायचा. जसं साईबाबांचं टीव्हीवर चित्रपट किंवा सिरियल येते महाराज सिरियल, तसं बाळगीर महाराजांचं सुद्धा सिरियल काढायचं आहे. खूप मोठे स्वप्न आहेत आणि याला खूप मोठा धर्माचा दुसरा पाय लागतो. पुरुषार्थाचा दुसरा पाय म्हणजे अर्थ. पहिला धर्म, दुसरा अर्थ, काम, मोक्ष. चार पुरुषार्थ जीवनामध्ये आहेत. बसलेल्या खुर्चीचा एक जरी पाय मोडला तर त्या तीन पायाला काहीच महत्व नाही. तसा चार पुरुषार्थामधला एक पाय जर तुमचा मोडला असेल संसारामध्ये तर तुमच्या तीन पायाला काहीच महत्व नाही. म्हणून धर्म, अर्थ, काम, मोक्ष. आपण आपल्या संसारामध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून नाना प्रकारचे बंगले, लग्न, सगळं काही करतो. मोठे अट्टास अवश्य करा. एक एक कोटी रुपये खर्च करून काय काय श्रीमंत माणसं लग्न करतात, परंतु शेवटी ते नाशिवंतच. मुला मुलीचं लग्न होते, मग त्यांना लेकरं होतात, मग त्यांचं वय होत राहते, मग ते म्हातारे होतात, मग ते एके दिवशी निघून जातात, त्यांचे लेकरं मोठे होतात, मग त्याचं लग्न होते, खटाटोप हे आपोआप होत राहते संसार. पण परमार्थ हा करायला लावावा लागतो. बाळगीर महाराज म्हणतात, सर्वच कळते भजन का कळेना, येमा द्वाब जाना काय द्याल. सगळं कळालंय तुम्हाला, पण देवाचं भजन करायचं का करून आलंय. म्हणून संत महात्मे सांगतात, बापू मायबापू हो, भजन करा, देवाचं नामस्मरण करा. या जन्माला आल्यानंतर आपल्या सोबत फक्त हेच येत असते आणि म्हणून ज्या ठिकाणी नामस्मरण भजन होत असते त्या ठिकाणी संकट येत नसतात. जगामध्ये खूप ढगफुट्या झाल्या, गावच्या गाव वाहून गेले, पण आपल्या नांदेड जिल्ह्यात कुठं काय झाले काय सांगा. ज्या गावात भक्ती नाही, नामस्मरण नाही, देवाकडे लक्ष नाही, तिथं मात्र अघटित संकट आलेले आहेत. आणि आता मात्र येणाऱ्या 2032 पर्यंत सर्व संत महात्मे साधू दत्तात्रय महाराज की जय, सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
श्री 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 1008 महंत गोवत्स व्यंकट स्वामीजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत आणि महाराजांचं सर्व भक्तांनी बसूनच दर्शन घ्या. घेता साधू संताचे दर्शन, आऊट कोटी तीर्थाचे घडे स्नान, सत्पात्राची देता दान, कोटी यज्ञ फलप्राप्ती. अशा एका संत महात्म्याचं दर्शन घेतल्यानंतर कोटी कोटी यज्ञाची फलप्राप्ती होते आणि या संत महात्म्याचं दर्शन करून देण्याचं काम आमच्या नारायणगिरी महाराजांनी केलेलं आहे. मूर्ती लहान पण कीर्तिमान महाराज. अगदी कमी वयामध्ये सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांचा संचार जसा अंगामध्ये होतो त्या प्रकारे. म्हणून व्यंकट स्वामी महाराज या ठिकाणी सर्वांना दर्शन देऊन सर्वांना पावन केला, त्याबद्दल संत बाळगीर महाराज जन्मभूमी श्री क्षेत्र राहेर देवस्थानच्या वतीने आणि सर्व आमच्या दत्तभक्त परिवाराच्या व सर्व सकल हिंदू धर्मातील सकल परिवाराच्या सर्व सनातन धर्मातील सकल परिवारातर्फे महाराजांना दंडवत प्रणाम. म्हणून अशा प्रकारे बाळगीर महाराज हे एक अवतारिक पुरुष होते. म्हणून गेला गेला व अवतार गेला, परनाम ध्वज उभारीला. बापूजी पाटलांनी मग बाळगीर महाराज गेल्यानंतर बापूजी पाटलांना लई दुःख झालं. माझे दैव कसे फिरले, सद्गुरु टाकून गेले, सद्गुरु टाकून गेले, सद्गुरु वाचून कोणीकडे जाऊ, कोण्या ठिकाणी त्याचे मी पाहू. कुठं बघू म्हणले, आता कुठं दिसतील मला, कोण्या देशांतरामध्ये गेले असतील बरं का. सद्गुरु वाचून झालो उदास, जग हे सारे दिसे वस वस. सगळं जग मला वसवस वाटाले, सगळे दिसालेत पण माझे गुरु महाराज मला दिसत नाही. काय प्रेम असेल महाराज त्या भक्ताचं. असंच प्रेम ठेवा तुमच्या अंतकरणामध्ये. तुम्ही भक्ती करताना एकांतात करा, लोकांतात करू नका. एकांतात नाचा बागडा, लोकांना कळू सुद्धा नव तुम्ही भक्ती करता, वाटू सुद्धा नव, असं बघा. कारण मी भक्ती करतो, मी भक्त आहे म्हणलं की तिथं मी पण येतो, आणि जिथं मी पण आला तिथं देव नाही महाराज. की नाही? तुझा ठाव समोर पुसला, उरलो माझा मी एकला, संगे नाही कोणी मजला मजला मी नित्य पाहतो. सद्गुरु महाराज की जय.
3 ते 6 ज्या गावकऱ्यांचा पारा आहे त्यांचे मी नाव घेणार आहे. त्या गावच्या मंडळींनी मंदिरामध्ये पहाऱ्यासाठी जायचं आहे. येळवत, माष्टी, लाब्दी आणि राहेर या चारही गावच्या मंडळींनी पहाऱ्यासाठी मंदिरामध्ये जायचं आहे.
उर्वरित भाग.
आता राहिलेले उर्वरित.